Hindu संस्कृतीत जितकं महत्त्व जन्माला, अस्तित्वाला, तितकंच मृत्यूला. आता तुम्हाला वाटत असेल की मृत्यूनंतर सगळंच नष्ट होतं, तर त्याला इतकं महत्त्व देण्याचं कारण काय? अनेकांच्या तर मृत्यूबाबत सुद्धा शेवटच्या इच्छा असतात. बाबा मला याच ठिकाणी मरायचं आहे, मला अमुक अमुक ठिकाणीच अग्नी देण्यात यावा. पण Varanasi शहरात एक असं गेस्ट हाऊस आहे जिथं चक्क लोक मरायला येतात. म्हणजे या ठिकाणीच आपल्याला मरण यावं अशी त्यांची इच्छा असते. ऐकायला थोडं अजब वाटत असेल, पण याची स्टोरी फार गजब आहे. आज आपण याच मृत्यूपर्यंत पोहोचवणाऱ्या हॉटेलची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. काश्या ही मरणमुक्ती म्हणजे kashi मध्ये जो आपला देह ठेवतो त्याला मुक्ती मिळते किंवा मोक्षप्राप्ती मिळते. त्यामुळे आपल्याला मरण kashi तच यावं अशी अनेक हिंदूंची इच्छा असते. आपली स्मृती, पुराणेही याला दुजोरा देतात. आता मरण्यासाठी तर kashi त यायचं आहे, पण मग राहायचं कुठे? मरण्यासाठी तयार असणाऱ्या अशाच अनेकांसाठी Varanasi मध्ये एक hotel आहे ज्याचं नाव आहे kashi लाभ MuktiBhawan. हे एक अतिथीगृह आहे आणि इथे वयोवृद्ध लोक मरण्यासाठीच येतात, त्यामुळे याला death hotel असंही नाव पडलं आहे. याची स्थापना kashi च्या दालमिया कुटुंबियांनी 1958 साली केली होती. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथे लोक राहायला येतात पण सर्वच लोक मरतात का? तर उत्तर आहे नाही, कारण हॉटेलवाल्यांच्या काही अटी आहेत. इथे लोकांना फक्त 2 आठवडे राहता येतं आणि या 2 आठवड्यांमध्ये तुम्हाला मृत्यू आला तर ठीक, नाहीतर ही जागा तुम्हाला सोडावी लागते. कारण इथे येणाऱ्या लोकांची संख्याच एवढी जास्त असते की कोणालाही महिनोमहिने इथे राहू देता येत नाही. या मुक्तिभवनाचे एक व्यवस्थापक होते श्री भैरवनाथ शुक्ला. त्यांनी इथल्या व्यवस्थापनाचं काम 44 वर्ष बघितलंय. 12,000पेक्षा जास्त मृत्यू त्यांनी आपल्या डोळ्यांसमोर इकडे पाहिलेत. 12,000 मृत्यू बघणाऱ्या मनुष्याला कदाचित मृत्यूचं भय कधीच राहणार नाही. शुक्ला यांनी इथे वास्तव्य करणाऱ्या अनेक लोकांचे प्रसंग सुद्धा सांगितलेले आहेत. इथे एकदा एक संस्कृतचे विद्वान मृत्यूप्राप्तीसाठी आले होते आणि त्यांचं नाव होतं रामसागर मिश्रा. हे एकूण 6 भाऊ होते आणि हे मिश्रा सगळ्यांमध्ये थोरले होते. त्यांचं आपल्या सगळ्यात धाकट्या भावावर विशेष प्रेम. पण एकदा कुठल्या कारणामुळे दोघांचे संबंध बिघडले आणि हे वाद इतके विकोपाला गेले की राहत्या घराचे 2 तुकडे झाले. रामसागर मिश्रा यांनी त्यांचं आयुष्य जगून पूर्ण केलं आणि शेवटच्या काळात kashi च्या या मृत्यूभवनात त्यांनी प्रवेश केला. इथे राहताना त्यांना चाहूल लागली होती की आपण 16व्या दिवशी मरणार आहोत, त्यामुळे त्यांनी स्वतःसाठी एक आरक्षित खोली घेऊन ठेवली होती. त्यांचा 14वा दिवस सुरू झाला आणि या 14व्या दिवशी त्यांनी आपल्या सर्वात धाकट्या भावाला बघण्याची इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले की नात्यातल्या या कडवटपणाचं वजन माझ्या हृदयाला झेपत नाहीये, जाण्यापूर्वी मला आम्हा दोघांमधला वाद मिटवायचा आहे. 16व्या दिवशी याबद्दलचं एक पत्र धाकट्या भावाकडे पोहोचलं. भाऊ तडक आपल्या थोरल्या भावाकडे आला. आपल्या धाकट्या भावाचा हात धरून ते म्हणाले की घराचं विभाजन करणारी भिंत पाडून टाक आणि त्यानंतर त्यांनी आपल्या लहान भावाची माफीसुद्धा मागितली. या प्रसंगानंतर दोघे भाऊ रडायला लागले, पण अचानक थोरले मिश्रा यांचा आवाज बंद झाला, चेहरा थंड पडला. भावाला भेटून मन मोकळं हलकं झाल्याने ते शांतपणे निघून गेले. भैरवनाथ शुक्ला सांगतात की अशा प्रकारचे अनुभव त्यांना सारखे सारखे यायचे. इथे आयुष्यभर मनावर कुठलं तरी ओझं घेऊन वावरलेले लोक शेवटच्या काळात मात्र हे ओझं उतरवून टाकण्यास आसुसलेले असतात. वाल्मिकी रामायणाच्या युद्धकांडामध्ये एक श्लोक आहे, मरणांतानी वैराणी निवृत्तन प्रयोजनम क्रियतामस्य संस्कारो ममापेश यथातव.
मरणांती वैराणी हे सांगणारी आपली संस्कृती हे MuktiBhawan जपत आहे. इतक्या वर्षांच्या अनुभवात त्यांना एक गोष्ट प्रकर्षाने दिसून आली की इथे आपला शेवटचा श्वास घेणाऱ्या व्यक्तीचा शेवटचा शब्द हा राम असतो. इथे रोज रामायण आणि गीतेचे प्रवचन सुरू असतात. संध्याकाळी सत्यनारायणच्या आरतीसोबतच मोक्षप्राप्तीची प्रतीक्षा करणाऱ्या लोकांना रोज गंगाजल आणि तुळशी यांचं सेवन करायला दिलं जातं. kashi म्हणा, बनारस म्हणा किंवा Varanasi म्हणा, मनुष्य इथे मृत्यूची जणू कलाच शिकून घेतो. इथल्या अनेक अंत्ययात्रा चक्क वाजत गाजत आणि नाचत निघतात. ज्या ठिकाणी मृत्यू हा एक उत्सव असतो तिथेच या मृत्यूच्या मागचं सत्य खऱ्या अर्थाने अनुभवायला मिळतं. मृत्यूसाठी नाही, पण Varanasi मध्ये गेल्यावर एकदा तरी या गेस्ट हाऊसला नक्की भेट द्या. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करा.